नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातम्या आहे कराड शहरातून. कराड शहरात संभाव्य पूर परिस्थिती उद्भवणाऱ्या ठिकाणी भाजप नेते डॉक्टर atulbhosale यांनी पाहणी करत नागरिकांशी संवाद साधला. कोयना धरणातून पाणी सोडण्यात आले आहे, त्यामुळे कराडच्या पाटण कॉलनीतील झोपडपट्टीत संभाव्य पूर परिस्थितीचा धोका निर्माण होऊ शकतो. या ठिकाणच्या कुटुंबांना अन्यत्र हलवावे लागते. त्यामुळे या ठिकाणी भाजप नेते डॉक्टर atulbhosale यांनी भेट देऊन पाहणी केली, तसेच नागरिकांशी संवाद साधला. शासकीय यंत्रणेला या संदर्भात त्यांनी काही सूचनाही केल्या. पुराचा धोका ओळखून NDRFचे एक पथक कराड शहरात दाखल झाले आहे. या पथकातील कर्मचाऱ्यांशी डॉक्टर भोसले यांनी यावेळी संवादही साधला. त्यांच्या समवेत भाजपचे कार्यकर्ते व कराड शहरातील नागरिक उपस्थित होते. आपण पाहत आहात NDRFच्या जवानांशी डॉक्टर atulbhosale यांनी संवाद साधला, त्या संदर्भातली ही काही दृश्ये. डॉक्टर भोसले यांनी शासकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधून शासनाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेल्या विविध उपाययोजनांच्या संदर्भातली ही माहिती घेतली.